ते आपल्याला आज या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आज आहे तीन तारीख दोन हजार पंचवीस थर्सडे. तर आज आहे गुरुवार तीन एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा लाईव्ह व्हिडिओ आहे. वीस टक्के निर्यात शुल्क रद्द होऊन सुद्धा सोलापूर कांदा बाजार म- भावामध्ये काही बदल आपल्याला दिसून येत नाही आहे. अठराशे रुपये असा कांदा बाजार भाव आपल्याला दिसून आला होता. आपला माग वीस टक्के निर्यात शुल्क रद्द होऊन एक दिवस उलटून गेलेला आहे, तरीसुद्धा कांदा बाजारभावामध्ये हवा तसा बदल आपल्याला दिसून येत नाही आहे. तर हा गेम काय आहे नेमका? फक्त वीस टक्के जो निर्यात शुल्क रद्द करण्यात आला होता तो काय फक्त नावासाठी होता का? फक्त खोटं आश्वासन होतं का सरकारकडून? कारण आपल्याला हवा तसा समाधानकारक बाजारभाव हे दिसून येत नाही आहे. कालच्या बाजारभावामध्ये कालचा जो बाजारभाव होता तो अठराशे रुपयापर्यंत हायेस्ट मार्केट आपल्याला दिसला होता. सर्वांनी लाईक करून घ्या, जरा चर्चा करून आपल्याला लाईव्ह व्हिडिओ दाखवायचा आहे. आज दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. बघूया हा कसा जातोय. पंधराशे रुपये गेलेला आहे कांदा. बघूया पुढचा. साडे सोळाशे रुपये, एक हजार सातशे रुपये, सतरा सतराशे रुपयाच्या वर बाजारभाव जातोय.
सत्रह सौ बीस रो सत्रह सौ बीस बोले कोण मालक?
हा वि- विवेक नमस्कार. तर बघू शकता एक नंबर बाजारभाव हा सतराशे वीस रुपये असा कांदा गेलेला आहे. एक नंबर कांदा आहे हा, मोठी साईज आहे कांद्याची. कालच्या इतकाच कांदा बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. अजून एक पाच ते दहा मिनिटं थांबा, तुम्हाला पूर्ण आज कांदा बाजारभाव, एक नंबर कांदा बाजारभाव, सरासरी बाजारभाव, गोलटा गोलटी बाजारभाव काय आहे याची तुम्हाला माहिती पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये भेटेल. सतराशे वीस रुपये. एकशे सत्तर लोक आपण आहोत. अ, बघू शकता गोलटी कांदा आहे हा, नऊशे रुपये काहीतरी गेलेला आहे, नऊशे रुपयाच्या जवळपास. तर सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करत चला, ज्यांनी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आज दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे.
विवेक नलवडे, हास्ट सतराशे वीस रुपये आत्ता गेलेला आहे. दहा मिनटं, अजून पाच मिनटं दहा मिनटं होत आहेत लिलावाला सुरुवात होऊन. तर आतापर्यंत सतराशे वीस रुपयेपर्यंत हाच कांदा हायेस्ट गेलेला आहे.
तेरह तेरह एक को आठ दस रुपये, बीस रुपये, तीस रुपये, चालीस रुपये, पचास रुपये, साठ रुपये, तेरह सौ साठ रुपये भाई. हाँ, खाली आठ सौ, साढ़े आठ सौ,
भास्कर नमस्कार. बघा, गोल्टी कांदा अकराशे रुपये गेलेला आहे, एक हजार शंभर रुपये.
वो साइज है, वो साइज है, वो साइज है, आप जो ले रहे हो वही साइज है.
जो मागच्या आठवड्यामध्ये बाजारभाव होता तसाच बाजारभाव, जवळपास तसाच बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. निर्यात शुल्क झालेला काहीही फायदा आपल्याला अ, दिसून येत नाहीये. आवक तर अजून पण आवक कंट्रोलमध्येच आहे. दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत एक चाळीस गाड्या जास्त आहेत. चव्वेचाळीस जणांनी लाईक केलेला आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी ॲटलिस्ट लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. एक नंबर बाजारभाव आतापर्यंत माझ्या बघण्यामध्ये आतापर्यंत दहा मिनिटामध्ये एन एन डी यांच्या लिलावामध्ये सतराशे वीस रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव आपल्याला बघितले. हा बघूया, मीडियम कांदा आहे, साडे चौदाशे रुपये भाव चालू आहे. आवाज येतोय का बघा. रवींद्र ढगे यांचा कमेंट आहे, good morning Ravindra, good morning.
चौदह सौ पच्चीस पचास पचहत्तर पंद्रह सौ पंद्रह सौ पच्चीस पचास पचहत्तर सोलह सौ रुपये.
Balaji good morning, नमस्कार. सोळाशे दहा रुपये असा कांदा गेलेला आहे. पुढचे पाच ते दहा मिनिटं अजून व्हिडिओ बघायचा आपल्याला. पाच दहा मिनिटामध्ये सर्व फायनल करायचं आपल्याला की बाजारभाव आज कुठंपर्यंत आहे. सोळाशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. कांद्यामध्ये निवड व्यवस्थित नाही आहे, लहान मोठा कांदा आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कांद्याची निवड व्यवस्थित केलात तर तुम्हाला बाजारभाव योग्य भेटू शकतो. सोळाशे रुपये असा हा कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. साडे पंधराशे रुपये भाव चालू आहे.
पच्चीस दो पच्चीस साढ़े पंद्रह का पौने सोलह करेंगे.
कोण मालक?
ओके, साडे पंधराशे रुपये असा बाजारभाव हा गेलेला आहे. पण आता शेतकरीच्या हातात आहे की हा बाजारभाव पाठवायचा, हा कांदा विकायचा का नाही, कारण अ, निवडमध्ये फरक आहे. पिवळा डागेल पडलेला आहे कांदा, कलर आहे त्यामध्ये आणि फकडी कांदा पण मिक्स आहे. तरी बघूया. तर आज दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. आपण आता जरा पलीकडे जाऊया, तिकडचा बाजारभाव काय आहे ते आपल्याला बघायचा आहे. खलिफा यांचा लिलाव आपल्याला अ, विशेष करून घ्यायचा आहे, तो व्हिडिओ करायचा आहे. पण त्यांचा लाईव्ह व्हिडिओ हा अ, म्हणजे त्यांचा लिलाव अजून बहुतेक सुरू नस नसावा, तरी मी जातोय तिकडं. पुढचे पाच मिनटं व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आज आवक ही वाढलेली दिसून येत आहे. दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण आणि लक्षपूर्वक ऐका. आवाज बहुतेक आवाजमध्ये गडबड होऊ शकतो.
सात सौ रुपये लिखो. अकराला चार, अकराला चार. हाँ बोलो, छह सौ आठ सौ रुपये जान दे. आठ सौ पच्चीस, आठ सौ पच्चीस जान दे, पचास, आठ सौ पंच्याहत्तर रुपये जान दे, आठ सौ पंच्याहत्तर रुपये जान दे, आठ सौ पंच्याहत्तर नवनाथ माले.
संदीप संदीप यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? संदीप, आज दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. लिलावाला सुरुवात होऊन पंधरा मिनिटं जवळपास होत आहे. बघूया आपण अ, पलीकडे जाऊया, काय बाजारभाव जातोय ते आपल्याला काढायचं आहे. तीनशे. किरण यांचा कमेंट आहे, आज बाजारभाव कसा आहे? किरण, जो बाजारभाव मागच्या आठवड्यात होता जवळपास तसाच बाजारभाव आहे. वीस टक्के निर्यात शुल्क रद्द झालेला, त्याचा काहीही आपल्याला फायदा दिसून येत नाहीये.
साडेआठशे रुपये असा तो कांदा गेलेला आहे. बघूया आपण, खलिफा यांचा काय लिलाव दिसत नाहीये. नेमका त्यांचा किती वाजता लिलाव सुरू होणार आहे कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंट करू शकता. सतीश यांचा कमेंट आहे, सतीश यांचा कमेंट आहे की मार्केट बाजारभाव हा वाढेल का? सतीश बघा, आपण दररोज लाईव्ह घेत असतो, व्हिडिओ लाईव्ह करत असतो बाजारभावामधून आणि आजच्या लाईव्हमध्ये हा सतराशे वीस रुपयेपर्यंत आणि लईत लई साडे सतराशे रुपयेपर्यंत असा कांदा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. तर बाजारभाव हे सध्याला काय वाढलेले नाही आहेत. वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करून सुद्धा आज दुसरा दिवस आहे. एक एप्रिलला वीस टक्के निर्यात शुल्क हे रद्द करण्यात आलं होतं. तर दोन तारीख म्हणजे कालचा जो बाजारभाव होता तो पण अठराशे रुपयेपर्यंत होता, एक हजार आठशे रुपये. आणि आज कांदा बाजारभाव हा परत सतराशे साडे सतराशे रुपयेपर्यंत दिसून येत आहे. आज पण सोलापूर कांदा मार्केटमध्ये काहीही आपल्याला बाजारभाव वाढ दिसत नाहीये, तरी पण बघूया थोडा वेळ. तर जो गोल्टा गोल्टी कांदा आहे साडे नऊशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, साडे नऊशे रुपये. तर बघू शकता तुम्ही सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा परत कांदा गेलेला आहे, एक हजार सहाशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये हा सरासरी म्हणजे साडे सतराशे रुपये आणि अठराशे रुपये हा एक नंबर बाजारभाव आहे. पण साडे सतराशे रुपये सुद्धा आपण बघण्यात आलेला नाही आहे कांदा बाजारभाव. मगाशी फक्त सतराशे वीस रुपये एन एन डी यांच्या लिलावामध्ये आपण सतराशे वीस रुपयेपर्यंतचा कांदा बघितला होता.
अ, विक्रम नमस्कार. हा खलिफा यांचा लिलाव तिकडे पलीकडे आहे. फक्त दोन मिनिटं थांबा, खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण जात आहोत. बघूया खलिफा यांच्या लिलावामध्ये आपल्याला बाजारभाव कसा दिसेल. साडे सोळाशे रुपये भाव चालू आहे. मोठा कांदा आहे, एक नंबर सुपर गोळा कांदा आहे. बघूया कसं जातोय. साडे सोळाशे रुपये बाजारभाव चालू आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये. पाच ते सहा पिशव्या फाडायला लावलेल्या आहेत. साडे सोळाशे रुपये बाजारभाव चालू आहे खलिफा यांचा लिलाव. <coughs> व्हिडिओला लाईक करून घ्या. <coughs> बघू शकता तुम्ही, लिलाव झालेला आहे. सतराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव आपल्याला अ, बघण्यात आलेला आहे. हा जो कांदा आता लिलाव झालेला आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे, सतराशे रुपये. दीडशे लाईक पर्यंत घेऊन चला, सर्वांना विनंती आहे. आज कांदा बाजारभाव पुढच्या दोन मिनिटांमध्ये कसा गेलेला आहे सरासरी आणि एक नंबर कांदा बाजारभाव, गोलटा गोलटी कांदा कसा आहे याची सर्व चर्चा आपण लास्टच्या दोन तीन मिनिटांमध्ये करणार आहे. अजून एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला खलिफा यांचा लिलाव बघायचा आहे. आणि हा जो कांदा तुम्ही बघत आहात सतराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये. सुरेश भरपूर मोठा कमेंट केलेला आहे. सुरेश यांचा कमेंट वाचूया आणि तसंच खलिफा यांच्या लिलावाकडे जात जात. सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपला कांदा कोणीही मार्केटमध्ये नेऊन नेऊ नये, खत करून रानात टाका. सुरेश, बरेच शेतकरी सगळे एकी व्हायला पाहिजे. एकी कोण होत नाही जास्त करून, फक्त आपला स्वार्थ बघत असतात. तर सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आपला कांदा टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आणा. आज दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. आवक जेवढी म्हणावं तेवढी जास्त नाही आहे, पण तरी पण कांदा बाजारभाव मागच्या आठवड्यात कसा होता तसाच दिसून येत आहे.
बघूया त्याच्या पुढचा वक्कल बघूया. दोन तीन वक्कल झाल्यावर मोठे मोठे कांदे आहेत, याच्यावरनं लक्षात येईल आपल्याला हास्ट कांदा आज सोलापूर मार्केटमध्ये कुठंपर्यंत जाणार आहे. पुढची जी वक्कल आहे मोठी वक्कल आहे, सुपर गोळा कांदा आहे.
एकशे अठरा.
पंधराशे रुपयेपर्यंत पासून बाजारभाव चालू झालेला आहे, साडेपंधरा सोळाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. ज्यांनी लाईक तर सोळाशे रुपये असा सोळाशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. साडे सोळाशे रुपये सतराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. सतराशे रुपये हा सतराशे गेलेला आहे. त्याच्या बाजूचा जो कांदा आहे तो सोळाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
सोलह सौ पचास रुपए, सोलह सौ पचास रुपए, सोलह सौ पचास सोलह सौ पचास रुपए लिखो ऐसा।
तर बघू शकता तुम्ही तो साडे सोळाशे रुपये आता लिलाव झालेला आहे खलिफा यांच्या इथं आणि हा सतराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर साडे सोळाशे रुपये आणि सतराशे रुपयाचा कांदा बाजारभाव अ, कांदा कसा ते तुम्हाला मी दाखवणार आहे. अ, सर्वांना शेतकऱ्यांना विनंती आहे, आपला कांदा तुम्ही कंट्रोल करून बाजारमध्ये आणा, कारण वीस टक्के निर्यात शुल्क रद्द होऊन सुद्धा आपल्याला बाजारभावामध्ये समाधानकारक असा बाजारभाव भेटत नाहीये. तर आता हा पहिला कांदा आपल्याला काहीतरी दिसलेला आहे, एक हजार आठशे रुपये अठराशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा.
सोलह सौ पचास, सत्रह सौ रुपए, अठारह सौ रुपए,
अठराशे रुपयाच्या वर कांदा बाजारभाव जात आहे हा. ओके, साडे अठराशे रुपये असा खलिफा यांच्या लिलावामध्ये आपल्याला कांदा बघण्यात आलेला आहे. मगाशी साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये आणि हा अठराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव आपल्याला आज दिसून आलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये अठराशे रुपये, सतराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. आणि मगाशी सुरुवातीला आपल्याला एन एन डी यांच्या लिलावामध्ये सतराशे वीस ते साडे सतराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव दिसलेला आहे.
तर सर्व शेतकऱ्यांना, सर्व व्ह्युअर्सला सांगू इच्छितो की कांदा बघून कांद्याचा रेट ठरवला जातो. कांदा कसा आहे तो मॅटर करतोय. तर कांद्याची शेवटी साईज कशी आहे त्याच्यावरच कांदा बाजारभाव हा ठरवला जातो. तर साडे सोळाशे रुपयाचा इथं कांदा आहे, सतराशे रुपयाचा त्याच्या बाजूला आहे आणि एक हजार आठशे रुपयाचा तिथं आहे, अठराशे रुपयाचा. अंकुश, सर्वांना सॉरी, जरा लाईव्ह व्हिडिओ दाखवत होतो, त्याच्यामुळं कसं आहे कमेंट सर्वांचे वाचायला भेटलं नाही. अठराशे रुपयाचा कांदा दाखवायचा आहे का मला कमेंट करा. अठराशे रुपयाचा कांदा दाखवतो आणि तसेच कमेंट वाचूया. <laughs> राज लय डेंजर कमेंट केलेला आहे, वाचता येत नाही तसले घाण कमेंट करू नका बरं का. तर बघा ना, बावीस तारीखला निर्यात शुल्क रद्द केलं होतं. एक तर आठ ते दहा दिवस लावलेत अंमलात आणायला आणि बाजारभाव काय आपल्याला वाढून दिसलेला नाहीये. मागच्या गुरुवार शुक्रवारी तरी एकोणीसशे दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव होता आणि आजचा जो बाजारभाव आहे तो अठराशे रुपयेपर्यंत खलिफा यांच्या लिलावामध्ये आपल्याला बघण्यात आलेला आहे. तुमच्या समोरच लाईव्ह आहे, तुम्ही व्हिडिओला जरा मागे घेऊन बघू शकता. हा एक हजार आठशे रुपये, अठराशे रुपयाचा असा हा कांदा आहे. तशी बघायला गेलं तर तसं कांद्यामध्ये निवड योग्य नाही आहे, पण मोठे कांदे आहेत. कांद्यामध्ये काही खराबी नाही आहे, पण मी म्हणतो निवड चुकलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं बारके कांदे आहेत. शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे, असं करू नका. तर असू दे, थोडे कमेंट वाचूया आपण आणि दोनशे लाईक पर्यंत घेऊन चला लवकर फास्ट. भगवान नमस्कार भगवान. हसीब जैन यांचा कमेंट आहे. हसीब जैन काय म्हणतात बघा, सरदार हुसेन दिखावजी नोबेल. विश्वास ढोके यांचा कमेंट आहे, सर मोठ्या कांद्याचे भाव कमी आहेत. विश्वास ढोके बरोबर आहे, पण मागच्या आठवड्यात जसा बाजारभाव होता अठराशे ते दोन हजार तसाच आहे, पण दोन हजार रुपये अजूनपर्यंत कांदा गेलेला नाही आहे. अठराशे रुपये सतराशे रुपये हा एक नंबर बाजारभाव आहे आजचा. अंकुश यांचा कमेंट आलेला आहे. अंकुश म्हणतात आज आवक किती आहे? आज सोलापूर मार्केटमध्ये दोनशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे अंकुश. बघूया पुढचा कमेंट. लाईव्ह करा ही विनंती आहे यादव. लाईक करा ही विनंती आहे यादव. लाईक ओके यादव म्हणतात सर्वांना विनंती आहे त्यांच्याकडून की व्हिडिओला लाईक करा. बरोबर यादव. विश्वास ढोके धन्यवाद. ओके thank you विश्वास. तर चला आता कांदा आताच विकू नका, कांदा साठवून ठेवा. कैलास कमेंट आहे, कैलास खोटे बीड, भाव वाढतील का? कैलास बघा, या आठवड्यामध्ये दोन दिवस तर निघून गेलेले आहेत. वाटलं होतं आज आणि उद्यामध्ये काहीतरी फरक दिसेल, पण काल सॉरी काल आणि आजमध्ये काहीतरी फरक दिसेल, पण काल पण कांदा बाजारभाव तेवढाच होता आणि आज पण तेवढाच आहे. फरक काय दिसून आलेला नाही आहे. एक तारीखपासून वीस टक्के निर्यात शुल्क हे हटवण्यात आलेलं आहे, पण तरी पण बाजारभावामध्ये काही आपल्याला बदल दिसलेला नाही आहे. सदा पोकळे यांचा कमेंट आहे, आज एक नंबर किती गेलेला आहे बाजारभाव? तर सदा पोकळे आज खलिफा यांच्या लिलावामध्ये अठराशे रुपये असा आपल्याला मगाशी बघितलेला आहे. बघितला नसेल तर तुम्ही जरा व्हिडिओला रिव्हर्स घेऊन बघू शकता, मागे घेऊन बघू शकता. आणि त्याच्या अगोदर स सतराशे वीस रुपयेपर्यंत एन एन डी यांच्या लिलावामध्ये आपण बघितलेला आहे एक नंबर बाजारभाव. तर व्हिडिओ मोठा होत आहे, परत उद्या भेटूया लाईव्हला दहा वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ तुम्ही दुपारपर्यंत बघू शकता, तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत, आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सुद्धा हा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघू शकता.